आंतरवली सराटी हे मराठा आंदोलनाचं केंद्र. याच ठिकाणावरून महाराष्ट्रभरात मराठा आंदोलन सुरू झालं आणि ते वाढत गेलं. ओबीसींमधून आरक्षणाची मागणी याच ठिकाणावरून केली गेली. त्यानंतर आंतरवलीजवळच वाडी गोद्री या गावात ओबीसी समाजातील लोकांनी उपोषण सुरू केलं. त्यामुळे जालन्यात एकाच भागात दोन समाज उपोषणाला बसल्याचं चित्र पाहायला मिळालं. मराठा समाजाची मागणी होती की ओबीसीमधून आरक्षण मिळावं, तर ओबीसींची मागणी होती की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण नको. मंत्री जेव्हा जरांगेंना भेटायला गेले होते तेव्हा त्यांनी ओबीसी आंदोलकांची भेट तिथे घेतली होती. हे उपोषण मागे घेण्याची विनंतीही केली जाते. त्याच ठिकाणी आता ओबीसी राष्ट्रीय सेलचे अध्यक्ष बबनराव तायवाडे गेले. त्याचवेळी मंत्री chhagan bhujbal यांनी फोनवरून या आंदोलकांशी संवाद साधला. ते फोनवरून काय म्हणाले ऐका.
ते लोकांना समजावून सांगणं हे मला असं वाटतं जास्त गरजेचं आहे. आणि बरेच दिवस झाला आता आपण तुम्ही सगळे जे आहेत उपोषण करत आहात, तर हे उपोषण आपण सगळ्यांनी सोडावं आणि शांततेनं आपण आपला प्रचार जो आहे हा गावोगावी जाऊन सगळ्यांनी करावा अशी माझी आपल्याला विनंती आहे आणि आपण सगळ्यांनी उपोषण सोडावं अशी सुद्धा मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
तर chhagan bhujbal यांनी उपोषण मागे घेण्याची विनंती फोनवरून केली. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण नको, शिंदे समितीला तात्काळ बरखास्त करावं अशा प्रमुख मागण्या या उपोषणकर्त्यांच्या आहेत. हे उपोषण आता मागे घेतलं गेलंय, त्यामुळे पुढे काय काय घडामोडी घडतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जरांगे आता मुंबईत येत आहेत तर ओबीसी समाजही आक्रमक झाला आहे. त्यामुळे सरकार यातून काय मार्ग काढतं ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच या वादाविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.